कारण पे, अरे निधी कारण पे, अरे निधी कारण पे, निधी कारण पे, अरे निधी कारण पे.
राज्यात आजपासून बहात्तर तासांचा वीज कर्मचाऱ्यांचा संप, नागरिकांचे होणार हाल. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या विरोधात राज्यातील वीज कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी नऊ ऑक्टोबरपासून बहात्तर तासांचा संप जाहीर केला आहे. त्यामुळे येत्या काही तासांत वीज वितरणाची व्यवस्था कोलमडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या आंदोलनात सुमारे एक पॉईंट पाच लाख नियमित आणि कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले आहेत. संघटनांचा आरोप आहे की सरकारकडून पॅरलल लायसन्स देण्याच्या धोरणामुळे सार्वजनिक वीज कंपन्यांवर ताण येईल. संपामुळे वीज पुरवठा, औद्योगिक उत्पादन, रुग्णालये आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकार व संघटनांमध्ये तोडगा न निघाल्यास तीन दिवस राज्यात विजेचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. Bureau report, Sindhuprabhat.
आज हा जो संप घेतलेला आहे आपण, तर हा संप आजचा अ, जो केलेला आहे संप, आमची प्रशासनासोबत अ, मागील बावीस तारखेपासून आमची चर्चा चालू आहे आणि ह्या चर्चेच्या माध्यमातून आम्ही अ, प्रशासनासोबत डायलॉगबाजी चालू आहे की आमची जी कंपनी आहे याला आम्ही खूप चांगल्या रीते सांभाळत आहोत. तुम्ही जो रिस्ट्रक्चरिंग केलेलं आहे आमच्या या आमची जो दुसरी ट्रान्समिशन कंपनी, जनरेशन कंपनी आहे त्याबद्दल आमची चर्चा चालू आहे. तर त्यांना प्रत्येक जे अ, त्यांच्या अ, आहे डायलॉगबाजी, त्यांनी अ, बोललं आहे की आम्ही तुमचं रिस्ट्रक्चरिंग करून आणि तुमचा कुठलाही प्रायव्हेटायझम करत नाही आहोत, पण जे तो- तुमच्या ते जे परिपत्रक आहे त्यानुसार स्ट्रिक्टली डिक्लेअर असं होते की तो आमची कंपनी प्रायव्हेटायझम करत आहे.
कृपया जेवणा जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी इथंच थांबायचं आहे.
आणि हा मित्र आ- आजचा जो आंदोलन आहे तो आजचा आंदोलन आम्ही अचानक घेतलेला नाही आहे. याच्या अगोदर पण आम्ही एक दिवसाचा संप केलेला होता. त्या संपामध्ये मॅनेजमेंटने आमच्यासोबत डिस्कस केलं. त्या डिस्कसमध्ये त्यांनी बोललं आहे की आम्ही कुठलीही तुमची जो कंपनी आहे या आपली महावितरण, आम्ही त्याला प्रायव्हेट करणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही आपला संप मागे घेतलेला होता आणि आम्ही अ, जो प्रॉपर वेनी आहे जो आमचं अ, चालू होता तो संप मागे घेऊन आम्ही रुटीन आमच्या कामाला चालवलेला आहे. पुढचा पाऊल आमचा आता सध्या बहात्तर तासाचा आम्ही संप पुकारलेला आहे आणि हे अचानक संप नाही आहे. आम्ही ऑलरेडी बावीस तारखे तुम्हाला सांगितलेलं आहे की बावीस तारखेपासून आमचं चालू आहे, पण त्यांनी जो आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे तो समाधानकारक नसल्यामुळे आम्ही हा संप केलेला आहे. अजून हा अगर बहात्तर तासाचा हा संप अगर आमचा यशस्वी झालेला आहे आणि आमचा मॅनेजमेंटने ऐकला नाही, याच्यानंतर पण आम्ही प्रशासनासोबत डायलॉगबाजी करू. याच्यानंतर त्यांचे आमचा सॅटिस्फॅक्शन उत्तर नाही आलं, आमचे पद पदाधिकारी आहेत वरिष्ठवाले आणि मॅनेजरसोबत चर्चा करून पुढील काय पर्याय होऊ शकते. याच्यानंतर पण आमचा संप पुढे होईल, पण त्याच्यासाठी आमची काय डायलॉगबाजी होईल. आज प्रशासनानं आम्हाला परत बोलवलेलं आहे, त्याच्यामध्ये की आपला काय मार्ग निघते ते बघूया, नाही तर हा संप कंटिन्यूस बहात्तर तासाचा राहणारच. त्याच्या पुढे पण काय अगर त्याच्यावर चर्चा नाही निघेल तर आम्ही परत डिस्कस करून हा संप पुढे नेऊ.
हा जो आपला ग्राउंड लेवलचा जो कर्मचारी आहे आणि हा जो आपला आउटसोर्स जो बाह्यस्त्रोत कर्मचारी आहे, हा एवढे वर्ष, हा पंधरा वीस वर्ष झाली, चाळीस वर्ष झाली, हा जवळजवळ हा हा ह्याच्यातच आहे, कंत्राटी कामगार म्हणूनच आहे. ह्याला यांनी आजपर्यंत परमनंट केलेलं नाहीये. त्यासाठी आम्ही तर भांडतोच आहोत आणि सगळ्या संघटना लढत आहेत त्यासाठी. आणि अजून एक त्याच्यामध्ये असा विषय आहे की आजच ह्यांना त्यांच्याबद्दल पुळका का आला, त्यांच्याबद्दल ह्यांना पुळका का आला? आणि आज इथे तुम्ही बघितलात वसई विरारमध्ये आज त्यांची ऑर्डर ही संपलेली आहे. आज त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्याही येत आहेत की तुम्हाला कामावरनं, पण यांची मुळात ऑर्डरच नाहीये, तर यांना कामावरनं काढलं कुठून जाईल? म्हणजे तुम्ही आम्हाला असं दाखवताय की आम्हाला हे ग्राहक जे आहेत ते आम्ही आउटसोर्स चालू शकतो, पण आउटसोर्स जो आहे त्याचा हा आजपर्यंत सगळा कार्य कार्यकाळ जो आहे हा संपुष्टात आलेला आहे. म्हणून मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो, हा जो आमच्या खांद्याला खांदा लावून जो काम करणारा आउटसोर्स आहे याची प्रशासनाने पहिली दखल घ्यायलाच पाहिजे आणि त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला माध्यमांच्या प्रसार माध्यमाच्या याच्यामधून पण तुम्हाला विनंती करतो की ह्यालाही पोट आहे, यालाही घरदार आहे आणि ह्या आउटसोर्सला याच्या नियुक्तीप्रमाणे ह्याला नियुक्ती दिली पाहिजे. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
मुळात म्हणजे महावितरण जी कंपनी आहे ही एक सामाजिक बांधिलकी जपणारी कंपनी आहे. लोकांना त्याच्यामध्ये न्याय कसा मिळेल आणि स्वस्तामध्ये वीज कशी उपलब्ध होईल या उद्देशानेच या कंपनीची निर्मिती झालेली आहे. परंतु आजच्या ह्या चित्रावरून असं दिसतंय, मॅनेजमेंटच्या प्रशासनाच्या ह्या चित्रावरून असं दिसतंय की कंपनी कुठेतरी खाजगीकरण होतंय. कारण रिस्ट्रक्चरिंग हे जे फॉर्मॅट आहे, रिस्ट्रक्चरिंग फॉर्मॅट हे इतर खाजगी कंपनीसारखं रिस्ट्रक्चरिंग फॉर्मॅट आहे आणि त्या फॉर्मॅटमध्ये आम्हाला बसवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मला सांगताना एक खूप दुःख होत आहे की कारण हे ही जी या जे ही जी भौगोलिक परिस्थिती आहे या ठिकाणची, त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीला खाजगीकरण रिस्ट्रक्चरिंग बसण्यासारखं नाहीये. कारण इथला परिसर डोंगर दरी, पुन्हा त्याच्यानंतर समुद्री भाग थोडासा भाग आहे, ह्याच्या परिसरात विखुरलेला परिसर आहे आणि ह्या ह्या लोकेशनला रिस्ट्रक्चरिंग हे होऊ शकत नाही. तर आम्हाला एवढंच प्रशासनाला एवढंच सांगायचं की थोडासा त्याचा कुठेतरी अभ्यास व्हावा आणि अभ्यास करून आमच्या शिखर पदाधिकारी सोबत चर्चा होऊन कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे. आम्हाला एवढंच त्याच्यामध्ये सांगायचं, एवढं सजेशन द्यायचं आहे.
आम्ही वारंवार या प्रशासन संघ पत्रव्यवहार करत गेलेलो आहे आणि ज्या टायमाला आम्ही कधीही संप पुकारल्यानंतर एक दिवसाचा बोला, दोन दिवसाचा बोला, प्रत्येक टायमाला आम्हाला काही ना काही कारण दाखवून या प्रशासनाने आम्हाला माघार घेण्याकरता सांगितले आणि आम्ही ती माघार घेत चाललो होतो. आम्हाला वाटलं की कुठे ना कधी कधी ना कधी आमचा कुठे ना कुठे आमचा निर्णय चांगला लागेल, पण आताची वेळ एक अशी आहे का त्यांनी आम्हाला कोणालाही न विश्वासात, संघटनेला कोणत्या विश्वासात न घेता, न कोणाला जुममता, त्यांचा हुकुमशाही पद्धतीने बोलतात ना, एखादी हुकुमशाही जी चालते त्या हुकुमशाही पद्धतीने त्यांनी हा हा त्यांनी खाजगीकरण खाजगीकरण पद्धत त्यांनी चालू केलेली. आम्हाला बोलले होते आणि ग्राहकांना पण त्यांनी सांगितलं होतं, आम्ही जे भांडतो ते ग्राहकांकरता भांडतो, त्या कुठे ना कुठे ग्राहक वाचले पाहिजे. ते जरी बोलतात की महामंडळ कुठेतरी कर्मचारी कुठेतरी कमी पडतात, पण आम्ही जरी दहा जरी कर्मचारी जरी होतो कधी आमच्याकडे वायर नसायची, कधी फूज वायर नसायची, तरी कसं ना इकडून तिकडून काही साहित्य जमवून आमचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. कुठल्या ठिकाणी वसुलीला जाताना आमच्या लोकांचे भांडणं झालेले आहेत, मार खाल्लेला आहे. हे पत्रकार बांधवांना तर माहीतच असेल, इतर लोकांना आमच्या मार झालेला, मार पडलेला आहे. तेवढं देखील होऊन सुद्धा आम्ही लोकांनी क- ग्राहकांना चांगली चांगली सेवा आम्ही देत चाललेलो आहे. आणि अजून देखील देख बघा तुम्ही, आम्ही इतकी सुंदर पद्धतीने आमचा आमची जी लाईन आहे इतकी सुंदर पद्धतीने चांगली ठेवलेली आहे, जेणेकरून ती लाईन सुद्धा बंद पडलेली नाही. म्हणून प्रशासनाला त्याची कोणतीच जाग नाही आलेली आहे. पण जर का त्यांनी आज आज त्यांनी जर कोणती त्यांची जर मागणी जर मंजूर नाही केली तर आम्ही हा संप बहात्तर तासाचा आमच्या संघटनेने डिक्लेअर केलेला आहे. पण तो तो संघ तो संप आम्ही जर आमची जर मागणी या पद्धतीला पुरी झाली नाही तर ती माग तो संप आम्ही बेमुदत करू असं आम्ही सगळ्या आमच्या ग्राहकांना सांगतो. जी काय ग्राहकांना जी काय त्रास होतो त्याच्याबद्दल आम्ही संपूर्ण संघटना आमच्या त्यांची क्षमा मागते.